सुचली. एक कृष्ण असला पाहिजे. कवितेचं नाव आहे एक कृष्ण असला पाहिजे. एकच मिनिट. धर्म काय अधर्म काय, धर्म काय अधर्म काय, पाप आणि पुण्य काय, गलित गात्र झाल्यानंतर कुणी चैतन्यदायी पाहिजे. गलित गात्र झाल्यानंतर कुणी चैतन्यदायी पाहिजे. सारं काही जाणणारा, सारं काही जाणणारा माझा गुरु मज पाहिजे. मार्गदर्शक होऊनी, मार्गदर्शक होऊनी कुणी पथ दर्शविला पाहिजे. प्रत्येकाच्या आयुष्यात एक कृष्ण असला पाहिजे. विषादोन्मुख झाल्यावर, विषादोन्मुख झाल्यावर, मन खिन्न खिन्न झाल्यावर, कधी पुरतं हरून गेल्यावर, कधी पुरतं हरून गेल्यावर धीर देण्या कुणी पाहिजे. हा धर्म तुझा, हे कर्म तुझे, हे सांगणारा पाहिजे. हा धर्म तुझा, हे कर्म तुझे, हे सांगणारा पाहिजे. दटावणारा हक्काने तो मित्र माझा मज पाहिजे. दटावणारा हक्काने तो मित्र माझा मज पाहिजे. प्रत्येकाच्या आयुष्यात एक कृष्ण असला पाहिजे. परी.